नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
जमिनीच्या वादातून वृद्ध व त्याच्या सुनेस फावड्याच्या दांड्याने मारहाण करण्यात आली आहे. शनिवारी चार मे रोजी दुपारी दोन वाजता ही घटना मेडशी येथे घडली आहे. या प्रकरणी विठ्ठल किसन व्यवहारे वय सत्तर वर्ष यांनी लक्ष्मण रामकृष्ण करवते, गणेश रामकृष्ण करवते, रेणुका रामकृष्ण करवते, रामकृष्ण कळनू करवते सर्व राहणार मेडशी यांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. त्यामध्ये म्हटले आहे की तक्रारदार व आरोपींमध्ये गावातील प्लॉट क्रमांक तीनशे एकोणतीस बाबत नेहमी वाद होत असतात. या वादाबाबत तक्रारदाराने वाशिम न्यायालयात अपील दाखल केला आहे. सध्या तक्रारदार या प्लॉटवर बांधकाम करीत आहे. शनिवार दिनांक चार मे रोजी दुपारी दोन वाजता आरोपींनी वाद सुरू असताना फिर्यादी व त्यांच्या सुनेला फावड्याच्या दांड्याने मारहाण करून जखमी केले. शिवीगाळ, जीवे मारण्याची धमकी दिली असे तक्रारीत म्हटले आहे. व्यवहारे यांच्या फिर्यादीवरून मालेगाव पोलीस ठाण्यात कलम तीनशे चोवीस, दोनशे चौऱ्याण्णव, पाचशे चार, पाचशे सहा, चारशे सत्तेचाळीस, चौतीस भांदवी अन्वये प्रकरण दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणाचा तपास ठाणेदार संजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Rajendra Bangale करीत आहे. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.